काल ना मी इडलीचं पीठ भिजत घातलं होतं. आपलं माहिती आहे ना, तांदूळ, उडीद आणि पोहे जरा वगैरे आपण मिक्स करून इडली तयार करतो. तेच इडलीचं पीठ तयार केलं तर इडली झाला, डोसा झाला, उत्तापा झाला, बरेच प्रकार झाले. तर अचानक आले आमच्या घरी दुपारी पाहुणे आणि पाहुण्यांच्या तोंडातून मला कळालं की आमच्या नातीनं बन डोसा खाल्ला आहे. तेवढ्याच माझी टूप पेटली की आपल्याकडं आहे ते डोश्याचं पीठ किंवा इडलीचं पीठ आहे ना, त्यापासून आपण तयार करून बघूया बन डोसा. पहिल्यांदाच केला आहे बरं का. आणि माझा आता इथून पुढं ना हा बन डोसाच फेवरेट झाला आहे. इडली डोसा आहे ना तो दोन नंबरला आणि हा बन डोसा आहे ना एक नंबरला आला आवडता म्हणून. तर हा तयार करायला घेतला आहे. इडलीचं पीठ आहे ते तुम्हाला पाहिजे असेल हे जी रेसिपी इडलीच्या पिठाची कशा पद्धतीनं तयार करायची ते मागची व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला दिसेल. खूप छान इडलीचं पीठ तयार होतं. तर मी बन डोसा तयार करण्यासाठी बाजूला थोडंसं पीठ घेतलं होतं. एवढं तीन ते चार वेळा घ्यावं लागलं, कारण की सगळ्या घरातल्यांच्या पसंतीस हा बन डोसा उतरला आहे. एवढा छान सुंदर झालता आणि पहिल्यांदाच केलता, मला माहीत नव्हतं एवढं छान होतोय तो. त्यामध्ये बरेच असे मी घातले आहे, तुम्हाला सांगते. कांदा घातला आहे, कोथिंबीर, कसुरी मेथी, जिरे घातले आहे, चवीपुरतं मीठ, चिली फ्लेक्स घातले आणि कोणत्या तुमच्या सटरफटर भाज्या असतील त्यासुद्धा घालू शकता. म्हणजे स्वीट कॉर्न, मटर वगैरे घातलं तरीसुद्धा चालतं. आता हे काय करायचं, आपलं जो तडका पॅन असतो ना त्या तडका पॅनमध्ये नाही आपण थोडंसं तेल घालायचं, अगदी थोडंसं. त्यामध्ये लगेच झटपट करायची, पहिल्यांदाच करतो त्यामुळं स पहिल्यांदा जरा गोंधळ उठला माझा. त्यामुळं काय झालं, सगळ्या मोहऱ्या वगैरे किचनवर फैल गए. बघ बघून बघू शकता ना, थोड्याफार कॅमेरासुद्धा आले आहेत. मोहरी आणि तीळ आहे ते तेलामध्ये घालायचं, लगेच घालायचं नाही, नंतर वरून घातलं तरीसुद्धा चालतं. चुकून मी त्या तेलामध्ये घातल्यामुळं हा स्फोट झाला आहे बघा. तरी घातल्यानंतर ना ह्याच्यात दोन्हीचा फ्लेवर आहे ती सुंदर येतो. तर पहिल्यांदा करायचं म्हटलं की पहिल्यांदा क किती वेळ लागतो, काय होतं हे कळत नाही आपल्याला, किती वेळ भाजायला लागतो. तर मी काय केलं, हे एक ते दीड मिनटं ना असंच गॅसवर ठेवलं तेल घालून वगैरे पॅन, आणि थोडंसं पहिली आहे ती करपली आहे बघा, तुम्ही बघू शकता इथं छान अशी आलटीपलटी करून भाजून घ्यायची. करपली असली तरीसुद्धा सुंदर लागत होती, छान लागत होती. धड डोशासारखी लागत नव्हती, इडलीसारखी लागत नव्हती. बन डोसा आहे ना ह्याचा फ्लेवर वेगळाच लागत होता. नक्कीच ह्या ना तुम्ही सुद्धा ना हा बन डोसा तयार करून बघा, खूप छान लागेल, तुमचा फेवरेट होऊन जाईल बरं का. मी एवढं किती वेळा तर म्हणले मी, छान सुंदर अशी रेसिपी तयार झाली आहे. आपलं जे पीठ असते रव्यापासून तयार करा किंवा आपलं इडलीचं पीठ असतं ना त्या पिठापासून तयार केलं तरी सुद्धा चालतं. थोडंसं आपण तीस सेकंदच भाजून घ्यायचं, आलटीपलटी करून भाजून घ्यायचं, म्हणजे आतून कच्चं राहत नाही, आत पीठ राहत नाही. त्यामुळं थोडंसं तेल घालायचं, मोहरी घालायची, तीळ घालायचं, म्हणजे कसं असते वरचं कोटिंग आहे ते तडका मारल्यासारखं लागतं, चव वेगळी लागते. ह्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही खोबऱ्याची चटणी करा, टमाटर सॉस घ्या, शेजवान चटणी घ्या, काहीसुद्धा व्यवस्थित सूट होतं बरं का. आणि हे झालेत मस्त असे बन डोसे आणि खूप सुंदर लागले मला. हे तुम्हाला सांगतो जवळजवळ वीस ते पंचवीस करावे लागले, घरातल्यांना एवढे आवडले. माझ्या नातीन तर अक्षरशः दोन ते तीन खाल्ले आहेत एका जागी, म्हणजे झटपट आणि दे आणि दे म्हणत होती. शेवट तिला म्हटलं बास कर, बास झालं एवढंच, लहान मुलं आहे, लई नको जास्त. तर खूप सुंदर हे बन डोसा तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा आणि खाऊन फक्त तुम्ही म्हणणार बरं का, सोनालताई भारीच की ग.